आठवतात का तो ब्रिटानियाचा तो बॉर्बन बिस्किट? ते आता आमच्या बालपणीचा भाग राहिलंय आणि अजूनही प्रत्येकाचं आवडतं नाश्ता आहे! तर या उन्हाळ्यात तुमच्या चवीच्या कळ्या तयार ठेवा, कारण ब्रिटानिया तुमच्यासाठी 2024 च्या उन्हाळ्यासाठी खास काही घेऊन आलं आहे. त्यांनी त्यांच्या विंकिंग काउ डेअरी प्रोडक्ट्स सीरिज अंतर्गत एक पूर्णपणे नवीन बॉर्बन चॉकलेट मिल्कशेक लाँच केला आहे, जो तुम्हाला चॉकलेटचा एक तुफानी (तीव्र) अनुभव देईल. बॉर्बनचा जादू! हे मिल्कशेक फक्त एखादं सामान्य चॉकलेट शेक नाही. हे तुमच्या आवडत्या बॉर्बन बिस्किटचा सार पकडते, ज्यामध्ये समृद्ध चॉकलेट आइस्क्रीम परिचित क्रम्बल आणि क्रीमी सेंटर सोबत मिसळले आहे. फक्त ₹35 मध्ये, ही उन्हाळ्याची तीव्रता कमी करण्यासाठी एक परवडणारी मोहकता आहे. डबल चॉकलेट, डबल मजा! तुमचा हा स्वादिष्ट मिल्कशेक आणखी चांगला करण्यासाठी, ब्रिटानियाने पारले जी फॅब बॉर्बन चॉकलेट बिस्किट्स देखील सादर केले आहेत. या बिस्किट्समध्ये डबल चॉकलेट आहे, जे क्लासिक बॉर्बन अनुभव आणखी स्वादिष्ट बनवते. 500 ग्रॅमच्या पॅकसाठी ₹160 मध्ये, ते तुमच्या मिल्कशेक किंवा स्टँडअलोन ट्रीटसाठी उत्तम साथी आहेत. तुमच्या मिल्कशेक सोबत क्रिएटिव्ह व्हा. तुमचा मिल्कशेक अनुभव आणखी चांगला करू इच्छिता? शक्यता अनंत आहेत! त्यावर व्हीप क्रीम, एक स्कूप व्हॅनिला आईस्क्रीम किंवा अगदी एक पारले जी फॅब बिस्किट क्रम्बल करून घाला. अतिरिक्त चवीसाठी काही चॉकलेट सॉस देखील टाका. कुठे मिळेल? तुमच्या जवळच्या रिटेलरकडे जा आणि एक बाटल ब्रिटानिया बॉर्बन मिल्कशेक आणि एक पॅक पारले जी फॅब बिस्किट्स घ्या. पण उशीर करू नका! ही उन्हाळ्याची स्वादिष्ट पदार्थ नक्कीच आवडतील, म्हणून ते संपण्याआधीच घेऊन जा. प्रो टिप: पुण्याच्या रहिवाशांसाठी, भंडारकर रोडवरील हनुमान प्रोव्हिजन स्टोअर्स हे या स्वादिष्ट पदार्थांचा एक विश्वासू स्रोत म्हणून
सांगितले आहेत. निष्कर्ष: या उन्हाळ्यात ब्रिटानियाच्या त्यांच्या क्लासिक बॉर्बन बिस्किटच्या इनोव्हेटिव्ह टेकसोबत जुन्या आठवणींमध्ये हरवून जा. एक ब्रिटानिया बॉर्बन चॉकलेट मिल्कशेक घ्या, त्यात एक पारले जी फॅब बिस्किट बुडवा आणि स्वतः तुफानी चॉकलेटचा स्वाद घ्या. तुमची निर्मिती शेअर करणे विसरू नका आणि सोशल मीडियावर #तुफानीफूडी हा टॅग वापरा. मला आशा आहे.